तेव्हा अशोक चव्हाण राज्याचे मुख्यमंत्री होते आणि एका कार्यक्रमात त्यांना आम्ही आमंत्रित केलं होतं. आता अशोक चव्हाणांची आठवण काढणं तुम्हा लोकांना फार आवडणार नाही, कारण ते शांत झोपेसाठी भाजप पक्षामध्ये गेलेले आहेत. काँग्रेस पक्षाला बऱ्याच काळाने सरंजामदार नसलेला अशा प्रकारचा प्रदेशाध्यक्ष मिळालेला आहे. जेव्हा निवडणुका येतील तेव्हा पण तुम्ही याच पक्षात राहाल याची खात्री ठेवा, नाहीतर थोड्या दिवसांनी कोणतरी प्रताप सरनाईकांच्या खांद्यावर हात ठेवून हिंदी बोलायला जाईल आणि कुणाकडे तरी शिंदे साहेबांच्याकडच्या पिशव्या रिकाम्या झाल्या तर इथली माणसं तिकडे सरकतील. कोणाला तरी अचानक विकास व्हावा असं वाटायला लागेल मीरा भाईंदरचा, कारण खड्डे खूप आहेत तुमच्या शहरामध्ये. तर असं प-, प-, प्रदेशाध्यक्ष प्रांताध्यक्ष आपल्या गावात आल्यावर छान वागायचं आणि त्यांची पाठ वळली की भाजपवाल्यांना कॉल करायचं, असा नवा जो काँग्रेसवाद आलाय त्याच्यात आपण कृपया पडू नका. एका बऱ्या पक्षात तुम्ही आहात. जो पक्ष आज पाशवी बहुमताने सत्तेवर आहे तो काही अमरपट्टा लावून आलेला नाही, तो जाणार आज ना उद्या. जेवढी त्यांची पापं वेगाने वाढतील, जेवढे ते पक्ष वेगाने फोडतील, जेवढी त्यांची माणसं विकत घेण्याचा वेग वाढेल, तेवढा कधी ना कधीतरी माणसांचा विकला जाण्याचा वेग संपणार आहे. त्यामुळे तुमच्यातले जे लोक शहाणे आहेत, आणि त्या शहाण्या लोकांमध्ये मराठी पण लोक आहेत, बिगर मराठी पण लोक आहेत, त्या सगळ्या लोकांना आवाहन करण्यासाठी मी इथे आलो आहे. आणि ते आंदोलन तिसऱ्या भाषेच्या सक्तीसाठी, सक्तीच्या विरोधात होतं, पण ते हिंदीच्या विरोधातलं आंदोलन झालं, कारण सरकारला पुढल्या दरवाजाने, मागल्या दरवाजाने, मधल्या दरवाजाने फक्त हिंदीच आणायची होती आणि हिंदीच आणायची आहे. त्यांना का हिंदी आणायची आहे? कारण गोळवलकरांच्या बंच ऑफ थॉट्समध्ये एक देश, एक भाषा, एक संस्कृती, एक धर्म याचा उल्लेख आहे.